नमस्कार, स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ स्वामी भक्त हो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, आपण जे स्वामी सेवेकरी आहोत तर आपण नेहमी स्वामींच्या केंद्रामध्ये जातो, मठामध्ये जातो, पण आपण कधी स्वामींच्या फोटोकडे किंवा मूर्तीकडे असं मन लावून कधी पाहिलं आहे का? किंवा त्या फोटोमध्ये काय किती शक्ती लपलेली आहे आणि कोणते कोणते त्याच्यामध्ये आपल्याला अनुभव घेता येतात हे आपण कधी लक्षपूर्वक पाहिलं आहे का? हा स्वतःच्या मनाला प्रश्न विचारा आणि त्याचं उत्तर काय येतं ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बघा, त्याच्याच संदर्भात आज आपण व्हिडिओ पाहणार आहोत की खरंच स्वामींच्या एका फोटोमध्ये म्हणजे स्वामींचे जे रूप आहे ते अनंत आहेत, ते कोणते कोणते रूप आहेत, काय आहे आणि त्या म्हणजे तुम्ही कधी निरीक्षणच केलेलं, कधी लक्ष देऊन पाहिलेलं आहे का? तर बघा, ह्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत. पण त्या अगोदर जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. बघा, आपण सर्व नेहमी स्वामी समर्थ केंद्रात जातो, महाराजांना मुजरा करतो, आरती करतो आणि आपल्या मार्गाला लागतो. पण कधी कधी आपण महाराजांच्या फोटोकडे लक्ष देऊन पाहतो का की या फोटोमध्ये किती शक्ती लपलेली आहे किंवा नाही ना? पण आज आपण महाराजांच्या फोटोतील शक्ती किती लपलेली आहे ते पाहणार आहोत. तर जर आपण महाराजांचे मस्तक पाहिले तर त्याच्या मस्तक भागाला, मध्य भागाला ब्रह्मरंध्र म्हणतात. तर ब्रह्मरंध्र म्हणजे महाराजांनी भगवान शिवांना धारण केलेले एक स्थान आहे. आपण जर महाराजांच्या छातीचे वर्णन केले तर ते स्त्री स्वरूपात आहे, कारण तेथे या आदिमाया आदिशक्ती आई साहेब स्थापित आहेत. जर महाराजांचे पोट पाहिले तर तेथे भगवान गणपतीचे स्थान आहे. जर आपण पाहिले तर महाराजांचा डावा खांदा उंच, उजवा खांदा खाली आहे. महाराजांच्या शरीराच्या उजव्या भागात भगवान रुद्र व डाव्या भागात माता शक्तीचे प्रतीक आहे. महाराजांच्या डोक्यामागे पाहिले तर आपल्याला तीन वलय दिसतात. ते तीन वलय म्हणजेच सत्व, रज, तम या गुणांचे प्रतीक आहे, म्हणजे ते त्रिगुणांचे अंश आहेत. महाराजांचा उजव्या पायाचा अंगठा बाहेर आहे, कारण त्या अंगठ्याची पूजा करणे म्हणजे 33 कोटी देवांची पूजा करणे आहे. जर महाराजांचा चेहरा पाहिला तर त्यात आपल्याला भगवान मारुती यांचे रूप दिसते. मग विचार करा की आपण कोणत्या शक्तीचे भक्त आहोत, म्हणून महाराजांना आपण भूषणावह होईल असेच वागले पाहिजे. खरंच तुम्ही जर स्वामींचे सेवेकरी असाल तर तुम्हाला या गोष्टी तर माहितीच हव्यात, पण जर तुमच्यामध्ये स्वतःमध्ये काही अजून चुका सुधरवायच्या असतील आणि जर तुम्हाला स्वामींपर्यंत पोहोचायचं असेल तर या गोष्टी नक्की तुम्ही लक्षात ठेवा आणि ह्या गोष्टींचं महत्त्व देखील तुम्हाला पटलेलं पाहिजे की महाराजांच्या फोटोमध्ये किती शक्ती लपलेली आहे. बघा, जेव्हा आपण जो स्वामी महाराजांचा झाला त्याला जगण्याचा कंटाळा कधीच येणार नाही बघा. तर ब्रह्मीभूत परमपूज्य मोरेदादांनी सांगितल्याप्रमाणे मनातल्या मनात जर मंत्र जप कोणत्याही वेळी, कोणत्याही अवस्थेत व कोणत्याही ठिकाणी केला जाऊ शकतो. तर आई वडिलांचा त्याग करून कुठलाच देव भेटू शकत नाही. तर देवाची सेवा ओम हेम ओम ऐम रेम क्लीम चामुंडायन विचे, तर हा 9 अक्षरी नवार्णव मंत्र आहे आणि खूप सामर्थ्यशाली आहे. यात महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती या तिन्ही देवींची सेवा होते. प्रत्येकाने रोज किमान 16 वेळा एक माळ जप करावा. 99% प्रश्न श्री स्वामी चरित्र सारामृत ग्रंथाचे क्रमशः 3 अध्याय वाचन, 11 माळ श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप, तर 1 माळ गायत्री मंत्र जप पंचमहायज्ञ व केंद्राची आरती केल्याने सुटतात. बघा, मी परत तुम्हाला सांगते, 99% जे प्रश्न आहेत ते स्वामी चरित्र सारामृत ग्रंथाचे क्रमशः 3 अध्याय वाचन केल्याने, 11 माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप केल्याने आणि 1 माळ गायत्री मंत्र जप केल्याने पंचमहायज्ञ व केंद्राची आरती केल्याने सुटतात. जो सेवेकरी मनोभावे स्वामी महाराजांचा जप करेल त्या सेवेकऱ्याला आयुष्यभर स्वामी महाराज जपतात. तर आई वडील आपणास जन्म देतात, देह देतात, त्यांचे उपकार आपणावर आहेतच, परंतु गुरु हा आपणास खऱ्या अर्थी माणूस बनवितो. श्री स्वामी महाराजांवर गुरुपद सोपवून एक जबाबदारी ओघानेच प्रत्येकावर येते. आजपासून मी स्वामींचा शिष्य झालो आहे, मात्र माझ्या ठाई पुढील गोष्टी निर्माण झाल्या पाहिजेत. पहिली गोष्ट म्हणजे श्री स्वामी दर्शनासाठी माझ्या ठिकाणी तळमळ निर्माण झाली पाहिजे आणि दुसरी गोष्ट म्हणजे जीवनातील प्रत्येक कृती करताना श्री स्वामी समर्थ महाराजांना ही गोष्ट भूषणावह आहे का असा विचार मनाशी व्हायला पाहिजे. तर आपल्या प्रत्येक हालचालींवर प्रत्यक्ष महाराजांचे लक्ष आहे. ते आपल्याला प्रश्न करणार आहेत व आपल्याला त्यांच्या प्रश्नांना खरी उत्तरे द्यावी लागणार आहेत, हे प्रत्येकाने ध्यानात असू द्यावे. श्री स्वामी महाराजांनी अंगावर कपडे ठेवले नाहीत, पण मानवासाठी सोन्यासारखा श्री स्वामी समर्थ सेवा मार्ग दाखविला. बघा, खरंच स्वामींची लीला अगाध आहे. साधकाच्या जीवनात येणारे दुसरं विघ्न म्हणजे आपल्या प्रिय व्यक्तीचे अपयश, चिकट आजारपण किंवा मृत्यू यांचा आघात झाला असता साधकाचे नित्याचे जीवन विस्कळीत होते. अशा स्थितीत आपला नियमाचा अभ्यास स्वस्थ मनाने सांभाळणे साधकाला कठीण जाते. तिसरे विघ्न म्हणजे पैसा होय. साधकाला जीवनावश्यक गरजा भागवण्यापुरता पैसा लागतो, तो त्याच्यापाशी असणे योग्य आहे, पण त्याला कल्पनेच्या बाहेर पैसा मिळू लागला किंवा मिळाला तर तो त्याच्या अभ्यासात विघ्न आणतो. समज पैसा भरपूर मिळाला तरी तो कोठे व कसा गुंतवावा याच्या चिंतनाने मनाची शक्ती खर्च होते. शिवाय खूप पैसा हाताशी आला की अनेक बाधक गोष्टी कराव्याशा वाटतात, तशाच त्या जीवनात शिरतात, त्या साधकाचे मन भ्रष्ट केल्याशिवाय राहत नाही. त्यामुळे अभ्यास लंगडा पडतो, परंतु पैशाचे खरे विघ्न पण निराळेच आहे. आत्म्यावर अथवा ईश्वरावर अथवा सद्गुरूंवर श्रद्धा हा साधकाचा खरा आधार असतो. त्या साधकाला धक्का लागणे म्हणजेच साधकाचे साधक पण डळमळणे होय. मौज अशी आहे, पैसा स्वतः अचेतन असतो, तो स्वतः काहीच मागत नाही किंवा म्हणत नाही, म्हणून साधक त्याच्यावर जितका भरोसा ठेवतो तितका साधकाला त्याचा आधार वाटतो. पैशाचा आधार वाटू लागला की ईश्वराचा अथवा सद्गुरूंचा आधार पूर्णपणे निघून जातो. खरंच स्वामींची लीला ही खूप अगाध आहे. म्हणजे आपण जर स्वामींना शरण गेलो तर नक्की स्वामी आपल्याला तारतात. भलेही तुमच्या हातून किती पाप झालेली असू द्या, कितीही वाईट कर्म घडलेली असू द्या, स्वामी तुम्हाला तारणार म्हणजे तारणारच. कारण स्वामींच्या सेवेमध्ये एवढी म्हणजे स्वामींच्या चरणापर्यंत जायला सुद्धा आपलं पूर्व पुण्याई असावी लागते, पूर्व संचित असावं लागतं. आपण एवढे भाग्याचे आहोत, आपण इतके भाग्याचे आहोत की आपल्याला स्वामींची सेवा करण्याचं भाग्य लाभलेलं आहे. आणि स्वामींच्या सेवेचा मार्गामध्ये येण्यासाठी सुद्धा आपल्याला काहीतरी पूर्वपुण्याई असल्याशिवाय आपल्याला स्वामींच्या सेवेचा मार्ग मिळालेला नाही. कारण कोणालाही हा सेवा करण्याचा मार्ग मिळत नाही. जो भाग्याचा आहे, जो नशीबवान आहे त्यालाच ह्या स्वामी सेवेचा मार्ग मिळतो आणि स्वामी त्याच्याकडून सेवा करून घेतात. ज्याची सेवा करण्याची पात्रता असते, ज्याची क्षमता असते, अशाकडूनच स्वामी सेवा करून घेतात. कारण अशी सेवा करण्यामध्ये सुद्धा खूप मोठी म्हणजे खूप मोठा अनुभव असावा लागतो. म्हणजे खूप संयम असायला पाहिजे, क्षमता असायला पाहिजे, आवड असायला पाहिजे, श्रद्धा विश्वास असायला हवा, तरच आपली सेवा फलित जाते आणि आपल्याला स्वामी सेवेची गोडी निर्माण होते. तर खरंच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.